बाळापूर तालुक्यातील निंबी गावाला जोडणाऱ्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्यामुळे विद्यार्थी, वाहनधारकांसह नागरिक त्रस्त झालेत. आधीच्या रस्त्याला अनेक खड्डे होते, त्यात आता पावसाळा असल्यामुळे रस्त्याची अधिकच दुरवस्था झाली. परिणामी नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून या रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. अकोला, शेगाव सारख्या मोठ्या असणाऱ्या शहरांपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर निंबी हे छोटंसं गाव आहे. या गावात फक्त पाचवीपर्यंत शाळा आहे. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना निंबा अथवा शेगाव या ठिकाणी शाळेत जावं लागते. तसेच नागरिकांनाही आपल्या व्यवसायासाठी दळणवळणासाठी शेजारच्या मोठ्या गावांकडे जावे लागते. साधारण अडीच किलोमीटर असणाऱ्या या रस्त्याने व्यावसायिक, शेतकरी, सामान्य नागरिक आणि विद्यार्थी दररोज ये जा करतात. मात्र या रस्त्याची अवस्था बिकट झाल्यामुळे नागरिकांना, विद्यार्थ्यांना रोजच कसरत करावी लागत आहे. या रस्त्यांचे दहा वर्षापूर्वी मुख्यमंत्री सडक योजनेतून डांबरीकरण झाले होते. मात्र आता या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्यात या रस्त्यावरून जाताना विद्यार्थ्यांना, नागरिकांना अंदाज येत नाही. या रस्त्यावर अनेक छोटे मोठे अपघातही होत आहेत. रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत ग्रामस्थांनी अनेकदा तक्रारी केल्या, मात्र त्याला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. विदर्भातील मंत्री nitin gadkari यांनी देशात रस्त्यांचे मोठे जाळे विकसित केले आहेत. मात्र त्यांच्याच भागातील निंबी गावातील नागरिकांना एक साधा वापरण्यायोग्य रस्ताही नसणे ही शोकांतिका आहे. रस्त्याच्या बाबतीत किती हाल सहन करायचे आणि दर्जेदार रस्ते होणार तरी कधी, असा प्रश्न येथील नागरिकांना सतावत आहे. दुचाकी, तीनचाकी, चारचाकी अन्य वाहनांची वाहतूक सुरू असल्याने खड्डेमय मार्गावर प्रवास करणे मोठे कसरतीचे झाल्याने येथील नागरिक सांगत आहेत. nitin gadkari यांना आपण हायवे मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखतो. त्यांच्याच दृष्टीमुळे देशात रस्त्यांचे जाळे मोठ्या प्रमाणावर विणले गेले. यामुळे दळणवळणाची सुविधा निर्माण होऊन त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिक आणि व्यापाऱ्यांना होत आहे. खेड्यांपाड्यांबाबत मात्र असं आपण म्हणू शकत नाही. राज्यातल्या कुठल्याही खेड्यात जा, तेथील रस्ते बघितले की नेता पाहिजे गडकरींसारखा असे वाटल्याशिवाय राहणार नाही. गडकरींप्रमाणे विकासाची मानसिकता ठेवणारा नेता, अधिकारी, स्थानिक प्रशासन, राज्याच्या प्रशासनाला लाभायला हवा. या भागातील रस्त्यांची कामे मार्गी लागावी यासाठी येथील नागरिक अशा नेत्यांच्या प्रतीक्षेत आहेत.